या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण हे फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय फडणवीसांनी अतिशय मोठी भूमिका घेतलेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भात.
या पराभवानंतर महायुतीला काहीतरी कोर्स करेक्शन तर करावंच लागेल, कारण आज 45 पारची घोषणा कोणी केली? दिल्लीला जेव्हा देशातल्या जागांचं आकलन होत होतं त्यावेळेला महाराष्ट्रातून 45 खासदार निवडून येतील आणि ज्याच्या आधारावर मोदींनी 400 पारची घोषणा केली त्याला जबाबदार कोण आहे? आणि त्यामुळं Devendra Fadnavis भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली आहे आणि तिथं मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मुक्त होण्याची घोषणा केलेली आहे. हे योग्यच आहे, परंतु ते दुसरी दिल्लीला सरकार स्थापन झाल्यावर लगेच महाराष्ट्राचं सरकार बरखास्त करून ताबडतोब विधानसभेच्या निवडणुका घेतील का, हे सगळं पाहावं लागेल. पण भाजपला कोर्स करेक्शन करावंच लागेल. त्यांनी जे निर्णय घेतले, जे शिवसेनेला फोडलं, त्याबद्दलही लोकांनी, RSSचे लोक असतील किंवा संघाचे लोक असतील, त्यांनी ते मानलं, कारण एकनाथ शिंदे त्यांच्या बरोबर होते. पण अजित पवारांना घेतलं त्याबद्दल ते काहीच सांगू शकले नाहीत, तुम्ही कशा करता घेतलं? त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी जो निर्णय घेतला आणि त्याचं मग समर्थन दिल्लीच्या नेत्यांना करावं लागलं, त्यामुळे स्वतः नरेंद्र मोदीचं पॉलिटिकल कॅपिटल किती खर्च झालं याचा विचार केला का? तर त्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत, कोर्स करेक्शन अपेक्षित होतं, ते करता येते आता.
बरं, तुम्ही सध्या राज्यातला सर्वात मोठा मुद्दा कोणता समजतात? कारण अनेक मुद्दे यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी उपस्थित केलाय ज्याचा फटका बसला असं त्यांचं म्हणणं आहे.
आता माझ्या समोर एक निवडणुका झालेल्या आहेत, आचारसंहिता बहुतेक संपेल. आता राज्यातला संभावित दुष्काळ याच्यापेक्षा दुसरा कुठलाही मुद्दा नाहीये. आता राजकारण तर होत राहील, पण आता लोकांचे प्रश्न सोडवणं अतिशय गरजेचं आहे. नरेंद्र मोदींच्या अर्थव्यवस्था सांभाळण्यामध्ये जे अपयश आलं, ज्यामुळं महागाई आणि बेरोजगारी निर्माण झालेली आहे, त्यामध्ये एक आघाडी सरकार जर दिल्लीत नरेंद्र मोदींनी स्थापन केलं तर मग इतर पक्षाच्या नेत्यांच्या सल्ल्याने काहीतरी सरकार चांगलं चालत तर चालेल, पण आता काय दिल्लीत काय होतं त्याची वाट पाहावी लागेल.
निश्चितच धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी.